हॅलो एव्हरीवन, तुम्ही असे काट्यातले कुपातले कधी कारले तोडले आहे का लहान असताना? आम्ही तोडले आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या मुली असल्यामुळे लहान असताना खूप वेळा असे कुपाचे कारले तोडले आहे.
आंब्याचं झाड बापून आहे तिथं.
आम्ही आज माहेरी आलो आईकडे. आईचं हायवेवरतीच शेत आहे. तिथे गेल्याबरोबर आम्हाला कारले दिसले. आम्ही मस्त दोघीजणी कारले तोडायला लागलो आणि मी व्हिडिओ पण काढायला लागले कारल्यांचा तोडताना.
दिसत आहे.
असे काट्यामध्ये दिसत नव्हते आम्हाला कारले, पण व्हिडिओ काढता काढता व्हिडिओच्या कॅमेऱ्यामध्ये कारले दिसत होते. माझी बहीण मस्त कारले तोडायला लागली. सोबत माझे बाबा पण आले कारले तोडायला. त्यातून मागे पुढे पूर्ण ते शोधून शोधून आम्ही तिघेही जण कारले तोडले तिथले. रोडवर असल्यामुळे शेत कारले तोडताना पण खूप मजा येत होती. समोरून ट्रका जात होत्या, गाड्या. तिकडे माझी वहिनी मुळे उपडायला गेली होती. मुळे उपडून त्याला खूप स्वच्छ धुवावं लागतं. ते टोपलेभर मुळे उपडायला गेली आणि आम्ही इकडे कारले तोडण्यामध्ये मग्न. कारले तोडणं झाले आणि आम्ही इकडे मोर्चा वळवला अंजीरच्या झाडाकडे. अंजीरचं झाड मी आधी हे 2 वर्षाच्या आधी एक छोटीशी कलम इथेच लावली होती मी आपल्या घरी आणि तिथे नेऊन ते कलम शेतामध्ये लावले. 2 वर्षामध्ये त्या कलमाला, अंजीरच्या कलमाला अंजीर लागले चांगले.
द्या, मी तोडते. खाली घ्या.
अंजीर असं आधी थोडं लाल कलरचं वगैरे येते अंजीर थोडं समोर आणि मग पिकता पिकता थोडं कथ्या कलरचं येते खाली आणि त्याचं हे पण वाढतं चांगलं साईज. अंजीर खायला खूप गोड वाटते आणि घरी आरामशीर आपण लावू शकतो. कलम प्लॅस्टिकमध्ये लावून ठेवली की तयार होऊन जातं त्याची. Okay, bye.